हो.
दुसऱ्या फोनवर बोलू का?
हो, नाही सर, देते मी, देते.
तुम्ही हे शूटिंग करा, मी जे बोलतोय ते.
हो, तेच सांगते मी सर. स्पीकरवर टाकलेलं आहे, सरांकडे देते.
हा.
नितीन भाऊ.
हॅलो.
हा सर.
हा, द्या ना त्यांना फोन.
हो, देते देते साहेब. पाटील साहेब, सर बोलते, जितेंद्र भावे सर, संस्थापक अध्यक्ष.
हॅलो.
हा, नमस्कार सर, वंदे मातरम.
नमस्कार.
हा, जितेंद्र भावे बोलतोय, संस्थापक अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
बर.
हा, तर काय अडचण आहे?
शूटिंग नाही करायचं, अडचण काय म्हणजे तुम्ही माझ्या उलट तपासणी घेताय का?
तुम्हाला
मी त्यांना सांगितलं मी की बा तुम्ही मला निवेदन दाखवा, ते म्हणे शासन निर्णय, तर म्हटलं दाखवा. त्यांना मी काय केलं त्याच्यामध्ये?
हा, शासन ऐका.
मी ते वाचतोय आता. मला जे माहिती आहे तर मग माझ्याकडे तो काही वाचण्यात आलं नाही शासनाचं असं परिपत्रक की व्हिडिओ शूटिंग करू द्या म्हणून.
आता ते परिपत्रक आम्ही दिल्यानंतर तर तुम्ही बंदच व्हाल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण तुमच्याकडे असं काय आहे की आम्ही व्हिडिओ शूटिंग करू नये म्हणून, ते पण दाखवा ना.
काय होते, एक तर हे काही म्हणजे त्यांची जी तक्रार घेऊन आलेले आहेत त्यापूर्वी आलेल्या होत्या. आता माझी 5 वाजता एक मीटिंग आहे, पण ते आता डायरेक्ट आले, मी त्यांना एंटरटेन करतो. त्यांचा जो विषय आहे त्याला काय आम्ही प्रिपेअर्ड नसतो. त्यांना जर शूटिंग करायची असेल त्यांनी वेळ घ्यावी, मी वेळ देईन, पूर्ण शूटिंग करू आपण सभागृहामध्ये तिथे.
नाही, पण त्या वारंवार नाही येऊ शकणार.
कारण आम्ही प्रिपेअर्ड नसतो ना त्याच्यात, ते काही करणार, तुम्ही लगेच व्हायरल होते त्याच्यामध्ये.
व्हायरल का होतं?
लक्षात आलं का?
या अकार्यक्षमतेपायी आणि अक्षमतेपायी जनता होरपळते आहे, तर त्याला त्याला ऍक्सलरेट करण्यासाठी हे सगळे प्रकार सुरू आहे.
ठीक आहे ना, मी काय म्हणतोय की तुम्ही जे तुमचा निष्कर्ष तुम्ही काढा, मला त्याला काही म्हणणं नाही.
हा. हा.
माझा प्रश्न फक्त की आम्ही आलेल्या प्रश्नावर प्रिपेअर्ड नसतो, तुम्ही डायरेक्ट शूटिंग करणार, त्याच्यामध्ये समोरचा काही बोलणार, आपण काही बोलणार.
बरं ठीक आहे, आता सामोपचाराने आहे ना, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्या, ते जगासमोर गेलं पाहिजे.
त्यांनी विषय द्यावा मला, त्यांनी वेळ घ्यावी, मी त्यांना वेळ देईन. मी पण तयारीत राहील, ते पण तयारीत राहतील, चर्चा व्यवस्थित होईल, त्याची शूटिंग होईल.
ऐका.
आता पण ते शूटिंग करतायत जेव्हा की अजून मी पण सांगतोय की नका करू म्हणून.
ऐका सर, मी मुद्दा सांगतो तुम्हाला. प्रिपेअर राहण्याचा काही संबंध नाही. रोज खुर्चीत येऊन बसता तुम्ही, प्रिपेअरच पाहिजे. तुम्ही जनसेवक आहात, जनतेच्या कामात तुम्ही प्रिपेअरच पाहिजे.
नाही नाही, हे बघा, आम्ही जनसेवक आहोत हे आम्हाला माहिती, पण प्रत्येक मुद्दा काही आमच्या काही लक्षात राहील असं काही नाहीये. हे तुम्ही वाटल्यास आमच्या वरिष्ठांना कळवू शकता.
हा, मग तिथल्या तिथं शोधा ना तुम्ही.
तुम्ही मला नका हे सांगू की तुम्ही प्रिपेअरच राहायला पाहिजे, जनतेचे सेवक आहे.
नको. हा. हा.
जनतेचे सेवक आहे तर मी पण त्या पद्धतीने काम करतो.
हा, तर मग आता उगीच चुकीच्या गोष्टींवर आपण वाद घालण्यापेक्षा कामाचं बोलू.
हा, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे ना, चुकीच्या गोष्टी होईल ना चर्चा करून, आम्ही नाही थोडी म्हणतोय तुम्हाला. हे तर तुम्हाला पाहिजे ना की वाद होतोय की आता याचं शूटिंग करायचं आणि नंतर तुम्ही हे करायचं.
तुमच्या समोर जे लोक आहे, ऐका.
मला प्रिपेअर जर नसेल तर मी कसं काय सांगेल? मी त्यांना एंटरटेन करत नाही, त्यातला भाग नाही ना.
ऐका, आता दुसरी गोष्ट, हॅलो सर, ऐका ना, आता त्यांचं जे काम आहे ना, त्या कामात ते बळी आहेत, व्हिक्टीम आहे. त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय एक्सप्लेनेशन आहे ते द्या आणि मग पुढच्या वेळेला प्रिपेअर व्हा.
ठीक आहे ना, तुम्ही द्या, त्यांनी अर्ज देऊ देत, मी देतो एक्सप्लेनेशन माझ्या वरिष्ठांना. आता नाही, माझ्या वरिष्ठांना अर्ज द्या, मी देतो.
ठीक.
हे होते नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातील कोणी अधिकारी. हे लोक कामच करत नाही आणि असे उघडे पडतात आणि यांच्या आबरूची लक्तरं आम्ही ज्या वेळेला वेगवेगळ्या गावांच्या वेशीवर टांगतो तर त्यावेळेला यांची पाचावर धरण बसते. तर जनतेनं आता यांना प्रश्न विचारायला सुरुवात करा, निर्भयपणे प्रश्न विचारा, यांना सोडू नका. आमच्या शीतल गोरे मॅडम ज्या जिल्हाध्यक्ष आहेत नगरच्या, त्यांनी त्यांना धारेवर धरलेलं आहे. त्याचं हे आत्ताचं शूटिंग होतं. वंदे मातरम.